आदरणीय राजेश भैया टोपेंशी आमचा ऋणानुबंध म्हणजे कौटुंबिक ऋणानुबंध त्यांच्या कुटुंबाशी फार जुना आहे. पण याची सगळ्यात अधोरेखित जाणीव झाली ती करोना काळामध्ये. जेव्हा आपण एका अज्ञात शत्रूशी लढत होतो त्यावेळेला या सगळ्या लोकांचा सांभाळ करणं, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवणं, अहोरात्र कष्ट करत होते राजेश भैया की काळ, वेळ, स्थिती, परिस्थिती कशाचीही पर्वा न करता ते अहोरात्र कष्ट करत होते. धर्मनिरपेक्ष आणि राजकारणापलीकडे जाऊन सगळ्यांसाठी काम करत होते. की ज्या वेळेला असं नेतृत्व असतं, असा कणा असतो आणि अशी लोकांसाठी करण्याची भावना सर्वतोपरी जाज्वल्य असते, त्यावेळेला मला असं वाटतं की कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी नेतृत्व उभं राहतं. आणि राजेश भैयांबद्दल, त्यांच्या या कार्यकर्तृत्वाबद्दल मला अतिशय कौतुक वाटतं आणि त्यांच्या या कार्याला माझा मानाचा मुजरा आहे.